केली की का सर म्हणे असा असा पत्रकार दिवस असतो म्हणे सहा तारखेला, काही पाच तारखेला असं बोलले तर आपण सरकारकडे घेऊ शकतो का, म्हणजे घ्यायची माझी खूप मनापासून इच्छा आहे. मग त्यांनी मी सांगितलं ठीक आहे भाऊ म्हटलं. मग म्हणे तुम्ही करा लावा नियोजन, म्हणे कसं नियोजन लावता येईल, काय लावता येईल, सर्वांना बोलवणं, एक कार्यक्रम आयोजित करणं, म्हणजे एवढी मोठी उदात्त भावना एखाद्या व्यक्ती राजकारणी व्यक्तीमध्ये येणं ही फार मोठी गोष्ट आहे. तर लगेच त्या ठिकाणी दीपक भाऊ यांनी त्या ठिकाणी ते मांडलं, त्या ठिकाणी म्हणणं मांडलं, मी पण त्या ठिकाणी थोडंसं त्यांना ते दिला आणि आमचं त्या ठिकाणी सुरू झालं त्या ठिकाणी की बाबा भाऊ आपण असं प्रमाणपत्र करू शकतो, अशा वस्तू देऊ शकतो. तर त्यांनी फटाफट त्या ठिकाणी व्यवस्था करून दिली आणि आजचा कार्यक्रम हा घडवून आणला. आता त्यांच्या या प्रशासनाविषयी सांगायचं झालं तर अतिशय वेगवानपणे काम करणारं हे दीपक भाऊ यांच्या नेतृत्वाखालचं प्रशासन आहे. गावातील ज्या मूलभूत समस्या असतील, काही शासकीय योजना असतील त्या राबवणं, कामं करणं, कुठल्या सर्वसामान्य व्यक्ती असतील, महिला असतील, गोरगरीब असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, सर्वांना त्या ठिकाणी एक सोबत घेऊन त्यांचं त्यांचं त्यांची काही अडचण असेल ती जाणून घेत आपलं कामांचं त्या ठिकाणी सुरू आहे. खरोखर मी माझ्या पत्रकारितेच्या वीस बावीस वर्षा कालावधीमध्ये एवढं वेगवानपणे काम करणारा सरपंच जवळून बघितलेला आहे. म्हणजे त्यांना जेव्हाही आपण फोन केला तर कधी फोन मिस करत नाही, झाला तर पुन्हा बॅक फोन करतील की काय पाहू सर, काय काय अडचण आहे, काय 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 सेवा करू. म्हणजे एवढं काम करणारं एवढं परफेक्ट एक नंबर त्या ठिकाणी सुरुवात आताच बघितले.
इथे उपस्थित राहिलेले सर्व तालुक्यातील ज्येष्ठ ज्येष्ठ पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. आपण आमच्या आमंत्रणाला मान दिलं व या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल साकळी ग्रामपंचायतच्या वतीने, तुमच्या मित्रपरिवाराच्या वतीने आपले मी आभार मानतो. आता जो आपला कार्यक्रम आहे, आपले मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दोनशे तेराव्या जयंतीनिमित्त आज आपण इथे आयोजित केलेला आहे. त्यांचा जन्मदिवस आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. तुम्हाला सर्वांना मी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो व माझ्या पंधरा ते वीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनात आजपर्यंत मला गावातील सर्व पत्रकार बांधवांचं, परिसरातील पत्रकार बांधवांचं नेहमी सकारात्मक सहकार्य लाभलेलं आहे. आमच्या अजून काही थोडी बहुत चूक पण झालेली असेल त्यांनी नेहमी सांभाळलेलं आहे आम्हाला. आमच्या चांगल्या कामांना नेहमी प्रसारित प्रकाशित करून, जसं भाऊसाहेबांनी सांगितलं, चांगल्या बातम्यांमुळे गावात वसुलीचा वेग असा वाढलेला आहे की आम्ही गावात न फिरता सुद्धा आज आम्ही सर्व कर्मचाऱ्यांचे पगार रेग्युलर आहे. सर्व गावातील बाकीचे सर्व विषय आमची ग्रामपंचायत शिरकी आहे आणि कोणतीही मोठी समस्या आली तर आम्ही ती तोंड देऊ शकतो एवढ्या आमच्या ग्रामपंचायत जवळ हे आहे जमा केलेली आम्ही. आणि गावातील नागरिक सुद्धा त्यामुळे न बोलता ग्रामपंचायती येऊन कर भरत आहे व त्यामुळे आम्हाला नागरिकांच्या समस्यांचा निपटारा करणे लवकरात लवकर सोपे जाते. तरी आपला असं सहकार्य आम्हाला राहू द्या. यापुढील काळात सुद्धा साकळी ग्रामपंचायत आपल्या सर्वांच्या सेवेसाठी याच पद्धतीने हजर राहील जी ग्वाही देतो व पुनश्च तुमचे सर्वांचे आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
बघा ना घरी काम आहे. हम्म. या इकडे वा मागे फोटो घेऊ द्या आता लावल्यावर हे करणार आहे. हा हा हम्म तपासता. सर थोडे इकडे वाचा, मागे ते हे घेत आहे, शूटिंग घेत आहे त्यांची.